सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी करा हे पाच उपाय. तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका. असहाय्य व्यक्तीला त्रास दिल्याने राहूंचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यांसारख्या जीवांचा अपमान करू नये. अमावस्येला पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करा. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करा. यामुळे तो सुद्धा तुमचे पितृदोष दूर होतील, तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तुमच्या जीवनात प्रगतीही होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीचे पाने, सिंदूर, शंख, नारळ आणि केतकीचे फुलं अर्पण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते आणि जर काही कारणाचे तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.